नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. मोठा पाऊस चालू झालेला आहे. आज मी संध्याकाळच्या वेळेला व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. माझं गणपतीचं किचन क्लिनिंगचं काम चालू आहे. मग आता आम्ही आज दिवसभर काम करून असं थकल्यासारखं होतं आहे. तर मग आता संध्याकाळी जेवणाचा बेत काय बनवायचा, आम्ही विचार केला आता जेवण काय बनवायचं काय नाही. तर मग बघते आता जेवायला मी काय बनवते आणि दाखवते तुम्हाला पाऊस किती जोरात चालू आहे इकडे. माझी संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे. माझी संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे देवाला. दिवाबत्ती केल्यावर किती फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. पावसामुळे मी काही मार्केटला वगैरे गेली नाही आणि फुलं काही मला मिळाली नाही. आता बघेल पाऊस कमी झाल्यावर मार्केटला गेले तेव्हाच फुलं घेऊन येता येतील, कारण इथे झाडं वगैरे नाही आहे फुलांची. तर मार्केटला गेले तेव्हा फुलं घेऊन येईल आणि देवावर फुलं ठेवले तेव्हा फ्रेश वाटेल मस्त. तर मग बघा पाऊस बघू शकता किती जोरात चालू आहे. आणि काय नाही, संध्याकाळचे 7च वाजलेले आहेत आणि बघा पाऊस कसा जोरात येतोय. दिवसभरच अशी पावसाची रिपरिप चालू आहे, हे बघू शकता. ह्या माझ्या मस्त गॅलरीमधल्या तुळशी आहेत, कशा छान हिरव्यागार झालेल्या आहेत. तर आम्ही विचार केला आणि विचार करून करून मग क्लिक झालं का चला आज आपण मस्त पावभाजी बनवू. तर मग मी आता छान पावभाजी बनवते, झटपट तयार होते. आणि मग आज दिवसभर काम केल्यामुळं थकवा पण आलेला आहे. आता मस्त आम्ही पावभाजी बनवते आणि शेअर करते तुमच्याशी मी पावभाजी कशी सोप्या पद्धतीने बनवते ती. चला तर मग दाखवते तुम्हाला. मी आता जाऊन दूध घेऊन आलेली आहे आणि हे बघा दूध तापत ठेवलेलं आहे, कारण मिस्टर सकाळीच कामावर जातात ना 5:30 वाजता, मग सकाळी त्यांना चहा वगैरे लागतो. त्यासाठी मी आता जाऊन दूध घेऊन आली, भाज्या घेऊन आली आणि आता मी भाज्या कटिंग करून घेते पावभाजीच्या आणि दाखवते तुम्हाला सोप्या पद्धतीची पावभाजी कशी बनवायची. आता मी सर्वात प्रथम शिमला कापून घेते. मला ना याच्यातल्या बिया नाही आवडत, मी अशा बिया काढून घेते याच्यातल्या. आम्ही काही नाही तिघेच जण आहोत, त्याच्यामुळं आम्ही थोडीशीच भाजी करणार आहे. स्पेशली माझ्या मुलीला आणि मुलाला दोघांना पण आवडते पावभाजी, पण तो सध्या माझ्या मम्मीकडं आहे.
आता मुलीला पाऊस पडतोय बाहेर, पावभाजी खाण्याची खूप तीव्र इच्छा झाली. ती म्हणे मम्मा आता आपण काय बनवणार? तर पावभाजी तिची खूप फेवरेट आहे. तिला एनी टाईम कधी पण पावभाजी बोललं ना मग काही विषयच संपला. तिला एवढी पावभाजी आवडते. हे बघा, मी अशी मस्त कटिंग करून घेते. अशी मी थोडीशी मोठी मोठीच कट करते, नंतर स्मॅशरनी त्याला मी छान स्मॅश करून घेईन. हे बघ, मस्त आता मी अशी फ्लावर कटिंग करून घेते. आणि ही पावभाजीला वेळ नाही लागत, ही पावभाजी 15 ते 20 मिनटं लागतील पावभाजी तयार व्हायला. मी अशी मस्त फ्लावर कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा, मी थोडेसे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत, कारण ती उकडल्यानंतर मी त्याला मस्त स्मॅशरने स्मॅश करून घेईन. आता मी ह्याच्यानंतर याच्यामध्ये बटाटा कट करून टाकणार आहे. बटाटे कटिंग करून घेते. असे थोडेसे मोठे मोठेच तुकडे ह्याचे पण ठेवते मी. आता असे कट करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, असे मस्त मी बटाटे कापून घेतलेले आहे. आणि हे बघा याच्यामध्ये, आणि आता कसं पावसाळा असल्यामुळे ग्रीन पीस मिळतात, पण आता इथे ह्या आंटीकडे ग्रीन पीस नव्हते, त्याच्यामुळे मी फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे. आणि मी आता जेव्हा हे करेल, जेव्हा उकडायला लावेल भाजी, तेव्हा मी त्याच्यामध्ये ग्रीन पीस ॲड करेल. मस्त आता मी ह्याच्यामध्ये हे बघा ग्रीन पीस ॲड केलेली आहे. आता मी याला 2-3 पाण्याने धुवून घेते. आमच्या इथे ना संध्याकाळी पाणी येतं नळाला. कसं कसं मस्त पाणी बघा फोर्समध्ये येत आहे. आणि संध्याकाळी पाणी आल्यावर खूप छान असं म्हणजे फ्रेश वाटतं. मी संध्याकाळचं पाणी भरून घेते छान घासून घुसून. सकाळी सकाळी घाईघाई होते म्हणून मी संध्याकाळी छान सगळं पाणी भरून घेते नळाचं. आता हे बघा, मी 2-3 पाण्याने मस्त भाज्या धुवून घेते. आणि मी ना ही भाजी आता कुकरला लावणार आहे. तुम्हाला मोबाईलमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये आवाज येत असेल. आमच्या इथे ना गावदेवीचं मंदिर आहे, त्याची आरती बरोबर 8 वाजता चालू होते. आणि आम्हाला रोज सकाळ संध्याकाळ मस्त आरतीचा आवाज कानावर पडतो आणि एकदम फ्रेश वाटतं. सकाळची पण आरती 8चीच असते आणि संध्याकाळची पण 8चीच असते. आता मोबाईलमध्ये आवाज येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, सॉरी. हे बघा, आता मी मस्त ही भाजी धुवून घेतलेली आहे. आणि मी ना ही भाजी कुकरलाच लावणार आहे आणि याच्याबरोबर थोडासा भात पण लावणार आहे. हे बघ, बघू शकता तुम्ही. हे बघ, हे बघा, मस्त दूध गरम झालेलं आहे. आता मी काढून ठेवते आणि कुकर लावून घेते. आता मी तांदूळ धुवून घेते, थोडासा भात पण लावते, कारण मुलीला, मिस्टरांना आणि मला, आम्हाला तिघांना पण पावभाजीबरोबर भात खायला आवडतो. कोणी कोणी असं पावभाजीबरोबर पुलाव पण बनवतात, पण आम्हाला हा व्हाईट भात खूप आवडतो पावभाजीबरोबर, म्हणून मी हा थोडासा भात लावते. हे बघा, मी थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये, कारण भाजीला अशी टेस्ट मस्त येते. ते कसं मीठ नाही टाकलं तर कशी भाजी अशी पानसट पानसट लागते ना, म्हणून मी थोडंसं मीठ टाकते. भातात पण थोडंसं मीठ घालते. चला आता मी कुकरला लावून घेते. आता हे बघा, मी असं कुकरमध्ये ठेवून देते आणि ह्याच्यावर हा भाताचा डबा ठेवते, म्हणजे आपले एका दमामध्ये दोन कामं होऊन जातील, भात पण होऊन जाईल आणि पावभाजीची भाजी पण रेडी होईल. हे बघा, मी अशा प्रकारे आता कुकर लावून घेते आणि मग मी कांदे आणि टोमॅटो एका साईडला ते कटिंग करून घेईल. चला आता मी कांदे आणि टोमॅटो कटिंग करून घेते. मस्त कुकर लावलेला आहे. चला, आम्ही आज पावभाजीचा प्लॅन केला आहे आणि मी दुकानात गेलेली पाव घेऊन यायसाठी, तर तिथे समजलं का आज पाव थोडेसे लवकर संपलेले आहेत, कारण आज शनिवारचा दिवस पण आहे आणि गोकुळ काला पण आहे, म्हणजे दहीहंडी पण आहे, त्याच्यामुळे लोक भरपूर घरी असतात. मग त्यांचं पण काही काही नवीन रेसिपी असतील, त्याच्यामुळे ते अंकल बोलले का आज पाव लवकर संपलेले आहेत. मग आता आम्ही विचार केला आता पावभाजी तर बनवतोय, आता आम्ही पाव कसं काय करायचं. मग मिस्टर कामावून येणार होते, मी त्यांना बोलली तर तुम्ही येताना पाव घेऊन या, नाही तर नुसती भाजी खाण्यात काय मजा असते पावशिवाय. चला आता मी हे मस्त बारीक बारीक असं मस्त कटिंग करून घेते. आता मी असं मस्त असं आता बारीक एकदम बारीक असा कांदा चॉप करून घेते, कारण तो तेलामध्ये असं विरघळला पाहिजे ना, म्हणून मी थोडंसं असं मस्त बारीक छान कट करून घेते कांदा. आणि खायला पण असं बारीकच छान लागतो कांदा. पाऊस तर एवढा कंटिन्यू चालू पाऊस आहे ना, कपडे पण सुकत नाही. बरं आहे ते मशीनला लावतो म्हणून थोडेफार सुकतात फॅनच्या हवेखाली. बापरे, कांदा नवीन आहे वाटतं, तिखट कांदा आहे खूपच. मी असं बारीक चॉप करून घेते कांदा, एवढा काय बारीक नाही येणार पण होईल असं बारीक करून घेते. बऱ्यापैकी बारीक झालेला आहे, तेवढाही परफेक्ट असं नाही येणार मला. कांदे खूपच तिखट आहेत.
हे बघा, असं कांदा तर मी मस्त चॉप करून घेते आणि बोलते तुमच्याशी. बघू शकता, हे बघा भाजी अशी मस्त उकडलेली आहे. आता मी तिला छान असं कुकरमधून काढून घेते आणि आता तिला मी मस्तपैकी स्मॅश करून घेते. स्मॅशरने छान स्मॅश करते आणि दाखवते तुम्हाला. तुम्ही कशा प्रकारे स्मॅश करता, भाजीला फोडणी देताना करता का असे करून घेता? मी हे अशा प्रकारे स्मॅश करून घेते, छान एकजीव करते. मी असंच मस्त आता स्मॅश करून घेते. आणि मी ना ही भाजी कुकरमध्येच करून घेणार आहे, कारण कुकरमध्ये कशी अशी पटकन भाजी होऊन जाते. मस्त आता मी स्मॅश करते. आता हे बघा कुकर गरमला ठेवलेला आहे, गॅस फास्ट करते आणि आता आपण मस्त मस्त असं मी बारीक कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर छान कट करून ठेवलेला आहे. इकडे कुकर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि आता ते मस्त गरम होईल आणि मी आता फोडणीची तयारी करते. गरम झालेला आहे आणि मी ह्याच्यामध्ये कांदा घालून घेतला आहे. हे बघा, आता मी ह्याला छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असं परतवून घेते. बघू शकता तुम्ही, मस्त असा कांदा गोल्डन ब्राऊन अजून झाला नाही, होतोय. आता आपण याची थोडीशी वाट बघू गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. बघू शकता तुम्ही कसा असा कांदा मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टमाटे घालून घेते. आता मी याला मस्त 5 ते 6 मिनिटाची मस्त याला पण छान असं गाळ होईपर्यंत शिजून घेते आणि दाखवते तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये मी हळद ॲड करते, लाल तिखट घालते थोडंसं आणि मस्त असं मिक्स करून घेते आणि दाखवते तुम्हाला.
आता मी ह्याच्यामध्ये मसाला ॲड करून घेते थोडासा. पावभाजीचा मसाला आहे तो मी याच्यात घातलाय. आता मस्त मिक्स करून घेईल. ही ना अशी सोपी पद्धत आहे पावभाजी करायची. म्हणजे कुकरला लावून दिलं ना म्हणजे आपली 10-15 मिनिटामध्ये पावभाजी तयार होऊन जाते. कुकर होईपर्यंत आपला कांदा टमॅटो वगैरे सगळं कापून होऊन जातं. आणि मग कुकर झाल्यानंतर मग आपण भाजी स्मॅश करून घ्यायची आणि लगेच फोडणी घालून घ्यायची. मी ही कुकरमध्ये करते भाजी. कढईमध्ये कसं, कढईमध्ये केली का ती कढई अशी सटकायची वगैरे भीती असते. कुकरमध्ये असेच बघा मस्त कसा कलर आलेला आहे भाजीला. तर मस्तपैकी मी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये ही स्मॅश केलेली भाजी घालून घेते. तर मी ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे, कारण आपण भाज्या उकडताना पण मीठ घातलेलं होतं ना, बघूनच मीठ टाकायचं आहे. आणि एवढं टाकेल बस झालं. हे छानपैकी मिक्स करून घेते आणि याची छान अशी उकळी काढून घेते. ह्याला 5 ते 10 मिनिटामध्ये मस्त अशी उकळी येईल. थोडा वेळ मी असं झाकून ठेवते याला आणि एक मस्त उकळी काढून घेते. मग आपली पावभाजी खाण्यासाठी रेडी. बघा कशी अशी मस्त उकळी येते. झाला तर मी 5 मिनटं ठेवणार आणि दाखवणार तुम्हाला भाजी कशी झाली आहे ती. बघू शकता मिस्टरांनी पाव आणलेले आहेत. आता मी मस्त गरम करून घेते. आता मी याच्यावर थोडंसं बटर घालून घेते आणि गरम करते, दाखवते तुम्हाला. आता मस्त मी असा पाव गरम करून घेते. थोडंसं बटर लावलेलं आहे मी त्याला. मस्त मी आता पाव मस्त गरम करून घेते. हे बघा बटर लावलेलं आहे, किती भारी दिसतंय बटरने लथपथ पाव. छान गरम करून घेते. मस्त अशी आपली पावभाजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे, स्ट्रक्चर पण किती छान आलेलं आहे. चला तर मग या तुम्ही पण पावभाजी खायला. बघू शकता तुम्ही 15 मिनिटात झटपट तयार होणारी पावभाजी. या तुम्ही खायला आमच्याबरोबर. चला तर मग मी आता पावभाजी खाणार आहे आणि टेस्ट सांगते मी तुम्हाला कशी झाली आहे त्याची ती. या तुम्ही पण माझ्याबरोबर पावभाजी खायला. मस्त आत्ताच आमचे सर्वांची जेवणं झालेली आहेत आणि बघू शकता तुम्ही, आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 11 आणि पावसाचा जोर कायमच आहे. पाऊस काय कमी व्हायचं ना. बघू शकता किती जोरात पाऊस चालू आहे. रात्रीचे 11 वाजले तरी पण पाऊस काय थांबायचं नाव घेतच नाही आहे. मिस्टर कामावून येताना पूर्ण ओले झालेले आहेत. हे बघा, पूर्ण ओले होऊन आले आणि मग त्यांनी असे कपडे इथे सुकत घातलेले आहेत. आमची पावभाजी एकदम मस्त झाली होती आणि खूप टेस्टी होती. मिस्टरांना, मुलीला खूप आवडली आणि मस्त आम्ही आता पोटभर जेवण वगैरे केलेलं आहे. सगळं आवरून झालेलं आहे माझं. तर मग हा माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.